भारतीय जनता पक्षाबद्दल खूप नेता सगळंच आहे आपल्या शहराचा विकास कोण करू शकतो भारतीय जनता पक्ष करू शकतो आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालीच भारतीय जनता पक्ष पंढरपूर शहराचा विकास करू शकतो पंढरपूरच्या माणसाने संपवू शकतो लोकांना विश्वास आहे तेव्हा छोटांची संख्या खूप मोठी आहे ते बारा जागा मागितलेल्या आहेत मागितलेल्या जागा असतील किंवा अन्य आपल्या सहकारी पक्षाने मागितलेल्या जागा या संदर्भात स्थानिक नेतृत्वाशी चर्चा होईल आणि त्या ज्या ह्याच्याप्रमाणे क्षमतेप्रमाणे जागा देऊन महायुतीच्या सगळ्या सगळ्यांना सोबत घेऊन ती निवडणूक आपण करू आता प्रश्न आहे की कुमार चिन्हावरच पंढरपूरची निवडणूक लढवली नगराध्यक्ष पदाचा उमेदवार भारतीय जनता पक्षाचाच राहील आणि भारतीय जनता पक्षाचं चिन्ह आणि आठवले आठवले साहेबांची काही भागांची मागणी आहे त्या संदर्भात स्थानिक विचारपूर करेल आणि समोर एकत्र झालेली सगळी यंत्रणा आहे तुम्ही बघताय त्यांच्यापुढं मार्ग राहिले नाही एकटा लढायची नाही पॅनल नाही करायची क्षमता राहिलेली नाही आता सगळे मिळून येऊन उमेदवाराचा शोध चालू आहे शोध कंप्लीट झाले करतील उभे राहतील तुम्हाला अधिकाराची खूप चिंता आहे काळजी करणारा भारतीय जनता पक्षाकडे अधिकार आहे शरद पवार गटाचे माझ्याचे आमदार आहेत अभिजित पाटील ขับรถมุ่งไปวันเ่อนว่อง मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला मान्य मुख्यमंत्री मोदयांचा आशीर्वाद आहे परंतु आपल्या सगळ्यांना मी सांगेन की माड्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा आहे आणि आमचा माऱ्यातल्या नंदित दादा दा शिंदे अस भया शिंदे असतील बाकीच आमचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील यांच्या पाठीशी मान्य मुख्यमंत्री मोदयांचा मजबूत मजबूत आशीर्वाद आहे बी जे पी आपण आपण बघता की सहकारात आदरणीय दरेकर साहेब आले आणि ते सहकारातही मोठी बँक चालवतात आणि काही उद्योजकांच्या कारखान्या येत्या करत असतात ते त्यांचं व्यक्तिगत मत आहे पक्षाचं मत नाही पक्षाचं मत क्लिअर आहे स्थानिक नेतृत्वासोबत आणि मुख्यमंत्री मोदींच्या आशीर्वाद सगळ्या गोष्टी जर व्हीवरच सांगितल्या तर आम्हाला काम करा मला क्लिअर सांगतो की मी कोण काय म्हणते याच्यापेक्षा कुणाचा जागा कुठं आहे याची माहिती लवकरच मी काय रोहित पवारांच्या विषयी माझी भूमिका कुठली मांडलेली नव्हती त्यामुळे त्यांना मिरची लागायचं काही काम नाही माझी भूमिका मी मी जेव्हा बोललो तेव्हा कुठलं नाव घेऊन मी बोललो नव्हतो आग का लागली मिरची का लागली हे त्यांना माहिती मला त्या विषयावर चर्चा करायची नाही आणि कुणा त्याला चॅलेंज द्यायचं आहे तर प्रत्येकाचं चॅलेंज आपण सातत्याने स्वीकारलेला कधी चॅलेंज सोडून आपण कधीच पुढं गेलो नाही पाहू